नमस्कार मंडळी, मराठी अभिनेत्री मयुरी देशमुख खुलता कळी खुलेना या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचली. मयुरीने मालिका, नाटक आणि सिनेमामध्येही काम केलं आहे. हिंदी मालिकेतही ती झळकली आहे. तिची निरागसता, गोड दिसणं सगळ्यांनाच आवडतं. मयुरी प्रोफेशनल आयुष्यात यशाचं शिखर चढत असली तरी वैयक्तिक आयुष्यात तिने मोठा आघात सहन केला आहे. दोन हजार वीस साली संपूर्ण जग कोरोनाच्या विळख्यात असताना तिचा नवरा आशुतोष भाकरेने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. यामुळे मयुरी बराच काळ धक्क्यात होती. नुकतंच तिने एका मुलाखतीत यावर एक भाष्य केलं आहे. मयुरी सांगते की, तो काळ माझ्यासाठी खूप कठीण होता. मी त्या दुःखातून बाहेर निघणे अशक्य होते. मात्र मला माझ्या नातेवाईक, मित्रमैत्रिणींनी खूप आधार दिला. आपल्यात केवढी शक्ती आहे तशाच पद्धतीची परीक्षा देव आपल्याला देत असतो. त्यावेळी साहजिकच आपल्याला वाटतं की अरे हा अन्याय आहे, माझ्याच वाट्याला एवढी मोठी परीक्षा का? पण त्याचवेळी देवाने माझ्या आजूबाजूला खूप छान लोकं पेरली होती. मला त्याच क्षणी वाटलं होतं की मला उंच डोंगरावरून कोणीतरी खाली दरीत ढकललं आहे. खाली पडताना वाटणारी भीती किंवा हतबलता ते सगळं मी अनुभवलं. पण खाली एक जाळी होती. मी त्या जाळीवर पडले. त्यामुळे मला लागलं नाही. पण मी ते पडणं अनुभवलं. मला वाटतं की जाळी म्हणजे दैवी शक्ती होती असं म्हणूया. मित्रपरिवार, कुटुंबाच्या रूपात ती शक्ती माझ्यासोबत होती. मयुरी देशमुख गेल्या वर्षी इमली या हिंदी मालिकेतून झळकली. तसेच मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत देखील तिने काम केलं आहे. तर मंडळी, तुम्हाला मयुरी देशमुख ही अभिनेत्री आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.